मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर निलेश खुडकर यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. तेंका एका ऑफिसात काम करताना ह्यो सगळो प्रकार अनुभव गावलो होतो आणि आता तो किती भयंकर असा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. मी 2006 साली एका कंपनीत हाऊसकीपिंगचं काम करत होतोय. आता काही कारणांमुळे मी कंपनीचं नाव तर नाही घेत, पण त्या कंपनीत आमची 3 शिफ्ट असायचे. सकाळ, दुपार आणि रात्र. आम्ही या 3 शिफ्टमध्ये काम करायचं. आमच्याच कंपनीच्या मागे एक 2 मजली इमारत ऑफिससाठीच उभारली गेली होती आणि आमच्या साहेबांनी आमचे जे सुपरवायझर होते त्यांना सांगितल्याने की आमच्याकडसून त्या इमारतीची साफसफाई करून घ्यावा. त्यामुळे आमच्यासाठी ता काम वाढला होता. आम्ही एकूण 3 जण होतो. त्यात एक पोरगो होतो. तर आम्ही दोघांनी त्या पोराक सांगितलं की तू खालचा सगळा साफ कर आणि बाकी वरची आम्ही सगळी साफसफाई करतो. म्हणजे आमकां ऑफिसांतली साफसफाई करूची होती आणि त्यासोबतच मागे जी नवीन इमारतीचं आमकां काम दिलेलं होता थंय सुद्दां आमी जाणार होतो. आमकां तेव्हा अजिबात कल्पना नाही होती की थंय रात्रपाळी करताना आमच्यासोबत असा काय घडात. त्यावेळी आम्ही ऑफिसातली सगळी साफसफाई केलं आणि थंयसून मग मागच्या त्या इमारतीकडे जावंक लागलो. थंय गेल्यानंतर आम्ही लगेचच साफसफाईक सुरुवात केलं. पहिलो मधलो, दुसरो मधलो, बघता बघता आम्ही साफ केलं आणि साफसफाई करून दमाक झाला होता, ज्यामुळे आम्ही दुसऱ्या मजल्याच्या एकदम वरच्या पायऱ्यांवर जाऊन बसलो. म्हणजे थंयसून जरा वरती गेला की गच्ची होती. गच्चीच्या दाराच्या खालच्या पायऱ्यांवर आम्ही आपले बसलेलो. साफसफाई करून तर झाली होती, पण दमाक झाल्यामुळे आम्ही आपले दोघजण गप्पा गोष्टी मारत बसलो होतो. तरी रात्रीचे 1:30 वगैरे वाजले असतील. तेवढ्यात अचानक आमच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज गच्चीच्या दरवाजाचो होतो. असा वाटत होता की कोणीतरी त्या दारार हात मारल्या नसत, पण एवढ्या रातचा गच्चीवर कशा कोण जातला. तसं माझ्यासोबत काम करणारो म्हणालो, अरे कदाचित वाऱ्यान दार वाजला असतला. म्हाका तसाच वाटला म्हणून पहिल्यांदा आम्ही काही लक्ष देऊक नाय. पण परत काही वेळान तसोच आवाज आमच्या कानी पडलो.
पूर्णपणे शांतता असल्यामुळे तो आवाज खूपच घुमलो. दुसऱ्यांदा दार वाजल्यावर मी आपला तेका म्हणालय, अरे कोणतरी कडी उघडी ठेवल्या नसतली, थांब मी पटकन दार लावून येतय असा बोलान मी आपलो थंयसून उठलय आणि हळूहळू जिन्यान वरती जावंक लागलय. जसं मी दाराकडे येवन थंयची लायट लावलय तेव्हा म्हाका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून म्हाका एका क्षणासाठी घामच फुटलो. कारण त्या गच्चीच्या दाराक तर कुलाप लावलेला होता, म्हणजे वरती तर कोण जाऊक शकत नाही. मग आवाज इलो कोणाचो? मी घाबरलय आणि पळत पळत खाली इलय आणि त्या खालच्या जिन्यांवर माझो तो मित्र बसलो होतो तेका येऊन सांगितलंय की अरे दार तर बंद हा, मग आवाज कोणाचो? तेका पहिला खरा वाटत नाही होता. मग तो माझ्यासोबत इलो आणि आम्ही दोघजण त्या गच्चीच्या दाराकडे येऊन पोचलो आणि येऊन बघतो तर खरोखरच त्या दाराक कुलाप होता. मग तो आवाज कोणाचो ह्या आमकां कळनाय. पण जवसर आम्ही त्या सगळ्याचो विचार करतो तसा आमच्या समोरचा दार परत वाजला. तेव्हा तर आमच्या पायाखालची जमीनच सराकली. आम्ही जीव घेऊन थंयसून खाली पळाक लागलो आणि कशे बशे ते इमारतीसून भायर पडलो. आमकां समजत नाही होतं की तो काय प्रकार होतो. आम्ही इतके घाबरलो की थंयसून सरळ आम्ही घराकडे गेलो. खरी तर आमची ड्युटी सकाळी 4-4:30 पर्यंत असायची, पण त्या दिवशी आम्ही मधल्याच रात्री पळान गेलो, कारण थंय थांबाची आमची हिंमतच होऊक नाय. ता जा काय होता ता खूप भयंकर होता. पण पुढच्या दिवशी जेव्हा सुपरवायझरांका समजला की आम्ही असे मध्यरात्री पळान गेलो तेव्हा त्यांनी आमकां लगेच फोन लावन बोलोवन घेतल्यानी. आम्ही घाबरत घाबरत इलो आनी तेंकां ह्यो सगळो प्रकार सांगितलो. पहिल्यांदा तर तेणी आमच्यावर विश्वासच ठेवूंक नाय. ते म्हणाले असा कसा काय शक्य असा. आम्ही तेंकां सगळा नीट समजून सांगितलं, पण ते ऐकतच नाही होते. शेवटी मग ते आमकां त्या इमारतीत घेऊन गेले आनी तेणी आमकां वरच्या गच्चीचो दरवाजो वगैरे उघडून दाखवल्यानी गच्चीवर तर कोण नाही होता आणि त्या दाराक अशी आपटण्यासारखी काय वस्तू नाही होती. आम्ही खूप सगळीकडे शोधून बघितलं, पण ता काय तर वेगळाच होता. कोणीतरी दारार हात मारण्याचो तो आवाज होतो. पण आम्ही त्या सुपरवायझर सरांका खूप समजून सांगितलं, पण त्यांनी आमच्यावर काय विश्वास ठेवूक नाय. शेवटी मग ते म्हणाले की उगाच तुम्ही घाबरतास, असं हय काय नाही. आता अशी काहीतरी फालतूची कारणं देऊन घराकडे गेलास तर मी तुमका बघतोय, असं आमकां ते खूप बडबडले. पण आम्ही मात्र जा काय बघितलेलं ता काहीतरी भयंकर होता आणि ह्या सगळ्याची जाणीव आमकां त्याच्या पुढच्याच दिवशी झाली. कारण दुसऱ्या दिवशी साहेबांनी सांगितल्यामुळे आमकां परत काम करूंक येवचो लागला आनी तेणी गच्ची वगैरे उघडून दाखवल्यानी वरती तर काय नाही होता. त्यामुळे आम्ही म्हटलं की आमकां भास वगैरेच झालो आसात म्हणून आम्ही मग ता सगळा विसरान परत कामाक सुरवात केलं. पुढच्या दिवशी रात्री आदल्या रात्रीसारखेच ते इमारतीत साफसफाई करूक गेलो. ह्या वेळेक सुपरवायझर साहेबांनी आमकां ते इमारतीतले संडास बाथरूम सुद्दां धुवूक सांगितलेले होते.
कारण पहिल्या रात्री आम्ही भियान पळान गेलो ते आमचे धुवचेच रवलेले. त्यामुळे त्या दिवशी आम्ही सगळ्यात पहिला थंयचे बाथरूम धुवूक घेतलं. आम्ही दोग जाण होतो. आम्ही पहिल्यांदा पुरुषाच्या बाथरूमात साफसफाई करूक गेलो आणि जवळजवळ 1-1.5 तास आम्ही थंय चांगली साफसफाई केलं. आता फक्त महिलांचो बाकी होतो. साधारण 12:30 वगैरे वाजले असतील. मी माझ्या मित्राक म्हणालोय की चल आता महिलांचं बाथरूम धुवूक घेऊया. साहेबांनी आमकां सांगितल्याने होता की ऑफिसचे एम्प्लॉई थंय येत जायत असतात, त्यामुळे तांकां त्रास होवचो न्हय असा बघा आणि काम करा. पण रात्री एवढा सहसा कोण बाथरूमाक येत नसायचा. पुरुषांच्या बाथरूमात तर कोण येवक नाय, पण महिलांचा आपला कोण असात म्हणून आम्ही आधी भायरसूनच आवाज दिलो, पण कोणी काय प्रतिसाद देवक नाय. शेवटी मग आम्ही दोघजण बाथरूमचं मुख्य दार उघडून आतमध्ये गेलो. पण जसे आम्ही आतमध्ये पाऊल ठेवतो तेवढ्या समोरच्या बेसिंगमध्ये आरशाकडे तोंड करून एक बाई आमकां उभी दिसली आणि ती बेसिंगमध्ये आपला तोंड धुयत होती. अचानक ते बाईक आतमध्ये बघून एका क्षणासाठी आम्ही अंगच काढलो, कारण भायरसून आवाज देऊन सुद्धा त्या बाईन काय आमकां प्रतिसाद देवक नाय होतो. मग आमकां वाटलं की कदाचित आतमध्ये वगैरे गेली आसात, आमचो आवाज तिका पोचलो नसात, म्हणून आम्ही म्हटलं की तेंका आधी भायर येवन दे, मग आपण आतमध्ये जाऊया. म्हणून आम्ही तो दार परत बंद केलं आणि भायर वाट बघूक लागलो की ती बाई कधी बाहेर येतली. बघता बघता 10 मिनटां झाली, 15 मिनटां झाली, पण ती बाई काय भायर येवंक तयार नाय. तशें मग आम्ही शेवटी म्हटलं की ही बाई करता काय, म्हणून आम्ही दार उघडून आतमध्ये वाकान बघूक लागलो. आतमध्ये बघतो तर ह्या वेळेक काय आमकां कोण दिसाक नाय. ही मगाशी तर बेसिंगकडे हात धुईत होती, मग आता परत आतमध्ये खंय गेली? आतमध्ये परत बाथरूम होते आणि तेंका दरवाजे. आमकां वाटलं परत बाथरूममध्ये गेली आसात, पण 10-15 मिनटां झाली अजून इली नाही कशी. पण तरीसुद्धा अजून आम्ही 10-15 मिनटां थंय वाट बघितलं. जवळजवळ अर्दो तास होऊन गेलो, पण शेवटपर्यंत ती बाई काय बाहेर येवक नाय. शेवटी मग मी आणि माझ्या मित्रान म्हटलं की आपण आतमध्ये जाऊन तेंका सांगाया की आमकां बाथरूमची साफसफाई करूची असा काहीसा ठरवून आम्ही आतमध्ये गेलो आणि थंय जावन मोठमोठ्यान मॅडम ओ मॅडम अशी हाक मारूंक लागलो. पण आतमध्ये हाक मारून सुद्धा कोण प्रतिसाद देत नाही होता. तेव्हा आमच्या मनात एक शंका इली की ह्या मॅडमका काय झाला तर नाही ना, म्हणून आम्ही पटापट जेवढे जेवढे बाथरूमची दारां बंद होती त्या दारांवर जावन हाक मारूंक लागलो. पण तरीसुद्धा काय प्रतिसाद येवंक नाय आणि दारां सगळी जेवढी जेवढी उघडी होती ती दारां उघडून आतमध्ये बघूक लागलो. बघता बघता आम्ही सगळे बाथरूम उघडून बघितलं, पण ती बाई आतमध्ये खंयच नाही होती. दुसऱ्यांदा आमकां जबरदस्त धक्को बसलो होतो. कालच्या रात्री गच्चीवर तो सगळो प्रकार घडलो आणि आता आमच्या डोळ्यात देखत ती बाई खंय नायसी झाली. कारण आम्ही दोघांनी त्या समोरच्या बेसिंगमध्ये तोंड धुताना त्या बाईक मागसून बघितलं होतं.
आणि ह्या बाथरूमासून बाहेर पडाचो अजून खंयचो मार्गच नाही होतो. आम्ही दोघवले दाराच्या भायरच उभे होतो, तरी सुद्धा ती बाई अचानक आतल्या आत खंय नायशी झाली ह्याच आमकां कळत नाही होता. पण ह्या सगळ्या प्रकारान आम्ही इतके घाबरलो की ह्या वेळेक सुद्धा आम्ही जीव घेवन थंयसून पळालो आनी पळान आमचे मेन मुख्य ऑफिसात जावन पोचलो. थंय गेल्यानंतर सुपरवायझर सरांक आमी फोन लावन ह्यो सगळो प्रकार तेंच्या कानावर घातलो. तेंकां वाटत होता की कोणतरी ऑफिसांतलीच मॅडम आसत, पण तेणी जेव्हा नीट चेक करून बघितल्यानी तर त्यावेळी ऑफिसात खंयची महिला कामाकच नाही होती, कारण शक्यतो रात्रपाळीक महिलांका कामाक ठेवत नसायचे. त्यांनी रजिस्टर सुद्धा उघडून बघितल्याने, पण रात्री 9 पर्यंत सगळे महिला आपल्या घराकडे निघान गेले होते आणि आता जेवढे रात्रपाळी काम करत होते ते सगळे पुरुष. ता सगळा बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली. आम्ही त्या सुपरवायझर सरांका सरळ सरळ सांगितलं की आम्ही रात्रपाळी थंय करूक शकत नाही. दोनदा आमकां असो असो प्रकार अनुभव गावलो, आम्ही थंय काय काम करूचो नाय. आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरची ती भीती बघून तेंकां समजला की नक्कीच काहीतरी यांच्यासोबत घडला आणि जा काय घडला तो खूप भयंकर हा. म्हणून मग त्यांनीच आमकां सांगितल्यानी की आता तुम्ही रात्रपाळी थंय करू नको, मी साहेबांशी बोलतोय आणि थंयची रात्रपाळी बंद करून टाकतोय. त्या सगळ्या प्रकारानंतर शक्यतो रात्रपाळीक थंय साफसफाई करूक कोण जायत नसायचा. त्यानंतर मी जवळजवळ एखादं वर्ष थंय काम केलंय, पण रात्रपाळी कधी करूक नाय, पण दिवसाचा असो कधी प्रकार आमच्यासोबत घडलो नाय. त्या 2 रात्रीत मात्र जो काय प्रकार आम्ही दोघांनी अनुभवलो होतो तो मात्र आम्ही कधीच विसराक शकत नाही. आता तो नेमको काय प्रकार होतो आणि ती बाई नेमकी कोण होती ह्या का आमकां कधी समजला नाय आणि ना आम्ही ता कधी शोधूचो प्रयत्न केलो. पण त्या इमारतीत नक्कीच असा काहीतरी घडलेला असावा ज्यामुळे त्या बाईचो आत्मो अजून थंय भटाकता. आता मी तुमच्यासाठी अजून एक छोटीशी गोष्ट घेऊन इलेलो आसय. ह्यो सुद्धा प्रकार एका शौचालयातच घडलो होतो. एक 4 जणांचा कुटुंब होता, ज्यात नवरा बायको आणि त्यांची 2 मुलं होती. शहरात ते नोकरी करायचे. नवरा बायको दोनवले नोकरेक होते. त्यांचा सगळा काही चांगला चालला होता, पण दोघवल्यांका कामावर जायचं असल्यामुळे त्यांका फिराक टायम कधी मिळत नसायचो, ज्यामुळे त्यांची मुलं त्यांका नेहमी म्हणायची की आमका खंयतरी फिराक घेवन चला. उपेंद्र आणि निकिता असं या दोघांचं नाव होता आणि त्यांका 2 मुली होते. तर एकदा त्या दोघांनी 3 दिवसाची सुट्टी काढल्याने आणि ते मुलांका म्हणाले की आपण आता खंयतरी फिराक जाऊया. त्यांच्याकडे 4 व्हीलर होती, ती त्यांनी काढल्याने आणि ते सरळ एका ठिकाणी फिराक निघाले. पण फिरता फिरता रात्री वाटेत त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान ता कुटुंब पूर्णपणे हातरानच गेला आणि असो प्रकार कधी कोणासोबत सुद्धा घडाक शकता. आता काय घडला तर नीट ऐका. हे 4 जण 4 व्हीलरसून बाहेर पडले आणि ते ठरलेल्या ठिकाणी फिराक लागले.
पण प्रवासाच्या दुसऱ्याच दिवशी रात्री ते एका ठिकाणी जायत होते आणि जातानाच ते वाटेत एका हॉटेलात किंवा धाब्यात जेवचा त्यांनी ठरवल्याने होता. पण संध्याकाळी त्यांनी एका टपरीवर वडापाव वगैरे खाल्लेल्याने त्यामुळे कोणाक तशी भूक नाही होती. त्यामुळे उशिरा काहीतरी आपण जेवूया असं विचार करून ते आपले प्रवास करत होते. रात्री 11च्या दरम्यान त्यांनी ठरवल्याने की आता आपण काहीतरी धाबं बघून जेवूया. तसं तो भाग चांगलो होतो, ज्यामुळे जागोजागी ढाबे होते आणि ते रात्रीपर्यंत उघडे असायचे. पण काय माहिती कशाक जसे 11 नंतर पुढे येतात तसं त्यांका वाटेत धाबो गावाचाच बंद झाला. आता त्या ठिकाण खयचा होता आणि काय ता त्यांका माहिती नाही, पण ते त्या ठिकाणी येताच दुकानं एकदमच नाहीशी झाली. म्हणजे मगातपासून इतकी हॉटेला आणि धाबे जायत होते ते त्यांनी सगळे सोडून दिल्याने त्यांका वाटला की पुढे गावतील. पण त्यांच्यासोबत नेमकं थंय काय प्रकार घडलो तात त्यांका समजला नाही. ते आपले पुढे जाऊन धाबो शोधूक लागले, पण काय केलं त्यांका गावतच नाही होता. जवळजवळ 15-20 मिनिटं ते ता सगळं शोधत होते आणि अखेरीस 11:30च्या दरम्यान त्यांका बाजूक एक छोटंसं धाबो दिसाक लागलो. तेव्हा मात्र त्यांनी म्हटल्यान की मरांदे, आता ह्यो गावलो, आता हयच जेवण घेऊया, पुढे आता गावातसो वाटत नाही. पण तो धाबो काय जास्त मोठो नाही होतो, 4-5च टेबला होती. पण अजून काय त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे ते म्हणाले की मरांदे, त्यांनी गाडी थंय लावल्याने आणि ते पटकन त्या धाब्यात जेवक गेले. तसं तो धाबो दिसाक तर चांगलो होतो आणि आतमध्ये 2-3 माणसं होती. त्या माणसांनी पटकन यांची ऑर्डर घेतल्याने आणि 15-20 मिनिटातच त्यांचं जेवणसुद्धा बनान बाहेर इला. जेवण तर एकदम गरम गरम होता. त्या सगळ्यावर त्यांनी लगेचच ताव मारल्याने आणि 12:15च्या दरम्यान त्यांचं सगळं जेवण वगैरे झाला. जेवण झाल्यानंतर निकिता उपेंद्रक म्हणाली की माका वॉशरूम का झाला, मी हयच जाऊन येतोय. उपेंद्र म्हणालो होय होय, मग पुढे काही चान्स नाही गावाचो, तू हयच जाऊन ये. म्हणून निकिता पटकन उठली आणि आजूबाजूक खंय वॉशरूम दिसता काय बघूक लागली, पण थंय तसो काय वॉशरूम वगैरे दिसनाय. म्हणून तिने थंयच्या एका माणसाक विचारल्यान. तसो तो माणूस म्हणाक लागलो शौचालय हा, पण तो जरा धाब्याच्या पाटी हा आणि थंय रातचा कोण जायत नाय. तसा निकिता आपली तेका म्हणाक लागली कित्याक काय झाला, लाईट वगैरे नाही हा काय? तसो तो माणूस म्हणालो लाईट आणि स्वच्छता वगैरे नीट हा, पण तरीसुद्धा रातचा कोण जायत नाय. निकिताक कळा नाही की हो काय बोलता, पण शौचालय चांगलो आहे ह्या ऐकान ती म्हणाली की मी पटकन जाऊन येतोय. मग पुढे खंय जावक गावाचं नाय ह्या हेतून ती पटकन धाब्याच्या मागच्या दिशेन जावक लागली. उपेंद्र तिच्यासोबत येणार होतो, पण ती म्हणाली मुलांकडे लक्ष देऊक कोणतरी हवा, म्हणून तिने उपेंद्रक मुलांसोबतच थांबाक सांगितल्यान आणि ती आपली एकटीच मोबाईलची टॉर्च ऑन करून त्या धाब्याच्या मागच्या बाजूक जावक लागली. तिका जरा जावक भीतीच वाटा होती, कारण तो एकदमच मागच्या बाजूक होतो. पण जशी ती मागे जाऊन बघता तर थंय चांगले लाईटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4-5 बायका त्या शौचालयाच्याच बाहेर उभे होते. ता बघून निकिता आपली म्हणाली की बरा झाला, आता काय भियाची गरज नाही, कोणतरी माझ्यासोबत असा.
तिका वाटलं की त्या धाब्यातच काम करणारे बायका कोणतरी असतले, पण अक्षरशः 7-8 बायका थंय घोळको करून उभे होते आणि ते आपापसात काहीतरी बोलत आणि एक एक करून ते आतमध्ये जायत होते. त्या सगळा बघून निकिता आपली थंय गेली आणि त्यांच्या मागे जाऊन उभी राहिली. बघता बघता एक एक बाई आतमध्ये आपली जाऊन येत होती आणि निकिता आपली आपलो नंबर कधी लागता याची वाट बघी होती. 10 मिनिटं झाली, पण त्या बायकांची संख्या काय संपानाय. हातसून एक नवीन नवीन बाई बाहेर येऊक लागली. म्हणजे बघता बघता त्या बायकांची संख्या वाढत गेली. हिका समजत नाही होतं की ह्यो काय प्रकार हा, खंयसून हे बायका आतसून येतात. एकतर तेंका आता उशीर झालो होतो म्हणून ती हिम्मत करून तेंका म्हणाक लागली की जरा माका जावक देवा, माका लवकर जावचा असा. जसं ती ह्या वाक्य बोलता तशें ते बायका पटकन बाजूक झाले आणि हिका ते पुढे जावक देवक लागले. ता बघून ही पटकन हसली आणि सगळ्यांका म्हणाली धन्यवाद, मी पटकन जाऊन येतोय असा म्हणान ती त्या शौचालयाच्या आतमध्ये गेली. आतमध्ये लाईट वगैरे होती पण तिचो प्रकाश काय जास्त पडा नाय. पण ती म्हणाली अजून काय पर्याय नाही, पटकन जाऊन येतोय असं म्हणून ती आतमध्ये गेली आणि तिने दार लावून घेतल्यान. मगातपासून तिच्या कानावर बायकांचो तो बोलण्याचो आवाज येत होतो, पण जशी ती आतमध्ये पाऊल ठेवता आणि दार लावता तसं तो आवाज एका क्षणासाठी थांबलो. तिका असं वाटाक लागला की आता तिथं एकटीचा, बाकी सगळे बायका अचानक काहीतरी निघान गेल्यात. पण मगातपासून ते 5-6 मिनिटं ती उभी होती तेव्हा ते बायका नुसते चवा चवा बोलत, पण आता अचानक खंय गायब झाले, सगळे शांत कशाक झाले आहेत. तिका वाटलं की काहीतरी झालं असत, गप्प बसले असतील असं विचार करून ती आपले आपलं काम करूक लागले. पण तेवढ्यात तिका अचानक दारार हात मारण्याचो आवाज येऊक लागलो. तशी पटकन म्हणाली थांबा थांबा झाला, इलय बाहेर असा म्हणान तिने आपलं सगळं काय तर आवरल्यान आणि जशी ती थंयसून बाहेर पडावती तेवढ्यात तिका आतमधल्या आरशात एक भयंकर रूपाची बाई दिसली. तिच्यासोबत आतमध्ये कोणच नाही होतं. मग ती बाई आरशात कशी काय दिसाक शकता? त्या बाईक बघून निकितान थंय आंगच काढल्यान आणि ती बोमटत थंयसून भायर पळाली. भायर बघता तर एकव बाई नाय. मगातपासून 7-8 बायकांचो घोळको थंय उभो होतो, पण आता मात्र थंय काय नाय. ता बघून तर ती अजूनच घाबरली आणि घाबरी घुबरी होऊन पुढे पळत पळत धाब्याकडे इली आणि थंय येवन धाडकन कोसळली. उपेंद्रन पटकन तिका बघितल्यान आणि तिका त्या अवस्थेत बघून तो पळत पळत थंय गेलो आणि तिका तेणी उचलल्यान आणि आतमध्ये घेऊन इलो. तिची पूर्णपणे शुद्ध हरापली होती. मग लगेचच तिच्या तोंडावर पाणी मारून तिका शुद्धीत आणल्याने जशी ती शुद्धीत येता तशी एकच बडबड करूक लागली, बायका बायका खूप बायका हतय, माका घेवन जातले, हे बायका माका घेवन जातले अशी ती वेड्यासारखी बडबड करूक लागली. मगातपासून चांगली निकिता आता अचानक अशी कशाक बडबड करता ह्याच उपेंद्र कळाक राजी नाय. तो घाबरलो आणि पटकन त्याच्या धाब्यावाल्या माणसांका बोलवूक लागलो.
निकिताची ती अवस्था बघताच त्यांच्या तोंडावर चांगलेच 12 वाजले. त्यांच्या तोंडावरची ती भीती बघून उपेंद्र म्हणालो, अरे काय झाला, बोला, काय होता माझ्या बायको का? तेव्हा त्यातलो एक माणूस म्हणालो, साहेबांनो मी त्यांका सांगितलेलं आहे की रात्रीचा मागे जाऊ नको म्हणून, पण ते नाही ऐकले. तो शौचालय बरो नाही. ता ऐकान उपेंद्र चांगलोच चक्रावून गेलो आणि त्यांका मनाक लागलो की मग तुम्ही आधी कशाक नाही सांगाक? तसं तो माणूस म्हणालो, मी सांगितलेलं आहे पण मॅडमने ऐकाक नाही, ते गेले. तेव्हा उपेंद्र काय करूचा ता समजत नाही होता. तसं मग त्यातलो एक माणूस म्हणालो, तसा काय भियाची गरज नाही, ती जागा बरी नाही, थंयचाच काहीतरी हेंका लागला आसतला, तुम्ही लवकरात लवकर तेंका एका मंदिरात घेऊन जावा, थंय जावन पुजाऱ्यांका पूजा वगैरे करूक सांगा, हेंका बरा वाटात. तसं मग पटकन उपेंद्रन निकिताक घेतल्यान गाडयेत बसवल्यान आनी पोरांका समोर बसोवन तो लगेचच थंयसून निघालो आनी पुढचे 2-3 तासातच आपल्या घर गाठल्यान आनी सकाळी सकाळी त्यांनी ताबडतोब आपल्या भावाक बोलोवन घेतल्यान आनी मग त्यानंतर ते लगेचच निकिताक एका मंदिरात घेवन गेले आनी थंय जावन पूजा वगैरे घालून थंयच्या पुजाऱ्यांक सगळो प्रकार सांगितल्यान. तर हा सगळं आयकान पुजाऱ्यांनी लगेचच थंयच्या देवीचो धागो तिच्या हातात बांदल्यानी आनी देवीचो अंगारो तिच्या डोक्याक वगैरे लावल्यानी. तेव्हा हळूहळू निकिता माणसात येवंक लागली. तिका थंयचा काहीतरी थोडासा लागला होता. त्या देवीच्या समोर जाताच सगळा निघान गेला. ते पुजारी म्हणत होते की ही थंय घाबरल्यामुळे असं वागता, पण आता काय होचं नाही, देवीच्या सोबत. थंय त्यांनी छोटीशी एक पूजा देखील घातल्यानी, जेणेकरून तिका पुढे काय त्याचो त्रास होता नाही. पण नशिबान थंय जा काय होता ता जास्त ताकदवर नाही होता, फक्त थोडासा तिका थंयचा लागलेला. पण देवीच्या समोर जातात ता सगळा निघान गेला आणि त्या सगळ्यासून ती बाहेर पडली. पण ह्या सगळ्या अनुभवावरसून एकच गोष्ट सगळ्यांका सांगूची आसा, ती म्हणजे अशा अनोळखी ठिकाणी खंयचो असो शौचालय वगैरे आसात किंवा असो आड मार्गावर आड रस्त्यावर खंयचो शौचालय दिसलो तर चौकशी केल्याशिवाय थंय जाणं खूप चुकीचं असता. भुताक येता तर सोडा, पण आपल्याक इतर सुद्धा धोको होऊक शकता. आता त्या शौचालयात असा काय घडला होता ज्यामुळे कदाचित ती जागा बरी नसात किंवा ते असे प्रकार वारंवार घडत असतील आणि त्यात निकिता अशी रातची एकटी गेल्यामुळे तिका ह्या सगळा अनुभव मिळाला, पण ती ह्या सगळ्यासून बाहेर देखील पडली. पण तुम्ही मात्र ह्या सगळ्यापासून सावध राहा. कोणची अशी जागमाग नसात तर एकट्यान शौचालयात जाणं ह्या खूप चुकीचं असा. आपल्यासोबत नक्की कोणाक तरी घेऊन जावा, जेणेकरून तुमका काय पुढे त्रास होवचो नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे दोन अनुभव, जे तुमका कसे वाटले ता कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि तुमका ही गोष्टी आवडली असतील तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.